मित्रांनो, रोज एक नवीन विषयामध्ये मी आजच एक व्हिडिओ प्रसिद्ध केला आहे की Sangli P W D लोक या जन्मी तरी सुधारतील का? तर मित्रांनो, सांगलीच्या आयर्विन ब्रिजवरील जे काही उंच गाड्या किंवा लोडच्या गाड्या जाऊ नयेत म्हणून जे बॅरिकेडिंग केलं होतं, त्या बॅरिकेडिंगला सुमारे पंधरा ते वीस वेळा आतापर्यंत अपघात झालेले आहेत. आणि ते अपघात होण्याच्या मागचं मेन कारण म्हणजे पीडब्ल्यूडीच्या चुका. आणि कालच मी पीडब्ल्यूडीचे इंजिनियर इरफान मुजावर साहेब आणि कॉन्ट्रॅक्टर अजित शिंदे हे हे त्या ठिकाणी काल अपघात झाल्यानंतर मी त्यांच्याशी संबंध साधल्यानंतर ते आले होते. मी त्यांच्याशी काय वेळासाठी चर्चा केली, तुम्ही या व्हिडिओमध्ये एक थोडासा भाग त्यातला मी दाखवतो, ते बघून.
नाही सर, मला एक सांगा, तुम्ही पीडब्ल्यूडीचे अधिकारी आहात, आयर्विन ब्रिज तुमच्या अंडर आहे, या ठिकाणी बॅरिकेडिंग आहे, हे बॅरिकेडिंग आधी तिथं होतं, तुम्ही या ठिकाणी स्पॉट चेंज केला कारण तुम्हाला इकडे जायचं होतं, तुम्हाला मटेरियल ने ने आण करायची होती. हे बॅरिकेडिंग तुम्ही तिकडे पण काढलं, इकडे पण काढलं. ट्रॅफिकचे नियम किंवा पीडब्ल्यूडीचे नियम कोणते तुम्ही अवलंबले आणि हे काम केलं? तिथं जे बॅरिकेडिंग केलं त्यापूर्वी तुम्हाला इथे बोर्ड लावणं गरजेचं होतं की नाही?
रेकॉर्डिंग स्टेटमेंट ऑन ऐकून घ्या.
नाही नाही बोर्ड लावणं तुमचं नियमानं बोर्ड लावणं गरजेचं होतं. दुसरी गोष्ट, इथं ओव्हररायडिंग आहे म्हणून तुम्ही कुठे बोर्ड लावला का? इथं गतिरोधक कुठे केले का?
गतिरोधक आहे.
तिकडे गतिरोधक आहेत. नियम काय? आपण स्ट्रक्चर इथं आणलंय सर, यापूर्वी स्ट्रक्चर तिथं होतं, स्ट्रक्चर इथं आणलं, गतिरोधक तुम्ही पुढे आणणं गरजेचं होतं की नाही?
तिथंच आहे बोर्ड जंक्शन. एक रेकॉर्डिंग दोन मिनिटं.
गतिरोधक पुढे आणले का? पहिली गोष्ट सर ऐका, तुम्ही माझे दुश्मन नाही, तुम्ही अधिकारी आहे, मी मी तुमचा दुश्मन नाही, तुम्ही माझे दुश्मन नाही, तुम्ही अधिकारी आहे, तुम्ही चुकीचं काम करता.
बोर्ड तिथंच असेल ना? हा, नाही नाही,
मी माझ्या चॅनलवर पाच वेळा टाकलेला आहे, पाच वेळा व्हिडिओ प्रसिद्ध केलेला आहे. या ठिकाणी हे बॅरिकेडिंग सुमारे पाचशे किलोच्या वजनापेक्षा जास्त आहे. हे वरनं किती वेळा पडलं, जर समजा एखाद्या मनुष्यहानी झाली, याला जबाबदार तुम्ही राहणार आहात का? तुम्ही हे नियम बाह्य चुकीच्या पद्धतीने बॅरिकेडिंग करण्याचा मागचा उद्देश आज मला सांगा. या ठिकाणी बॅरिकेडिंग तुम्ही केलं चार दिवसापूर्वी आणि या ब्रिजवरनं सोळा टनाची गाडी आली, त्या गाडीला यू टर्न मारायला जागा कुठे आहे? त्या गाडीला यू टर्न मारायचं कुठे आहे ते तुम्ही मला स्पष्ट करा. तुम्ही मग कोणत्या नियमाने इथं बॅरिकेडिंग केलं, का चुकीच्या पद्धतीने केलं? वाहनधारकाचं नुकसान झालं, त्याला जबाबदार तुम्ही अधिकारी आहात की नाही? मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकलं होतं की ही झाडी तोडली पाहिजे, याच्यात बॅरिकेडिंग दिसत नाही. तुम्ही ड्रायव्हिंगला बसा, या तुम्ही ड्रायव्हिंगला बसा, सोळा चाकी गाडी इथनं यू टर्न मारून दाखवा, दाखवा ना तुम्ही यू टर्न मारून, मग ती गाडी आलेली धडकून गेली, जबाबदार तुम्ही आहात की नाही?
शक्य नाही, शक्य नाही.
तुम्ही कोणी ऐकत नाहीये. तुमचे नियम आहेत, नियमाचा भंग करून तुम्ही काम करताय. तुम्ही इथं कुठले बोर्ड लावले? तुम्ही ओव्हररायडिंग किती फुटाचं आहे, काय कुठे नोंद आहे इथं, कुठे नोंद आहे सांगा, कुठे बोर्ड आहे तुमचा सांगा, कुठे गतिरोधक आहे सांगा. आहे
बोर्ड जंक्शनला आहे सर.
जंक्शनला, म्हणजे तुमचं इथं हे आणि जंक्शनला असतो का कधी बोर्ड?
असतो का तिथं?
हे झालंय त्यामुळे मी इकडे आलो समोर.
बरोबर आला, धन्यवाद, त्याबद्दल काय प्रश्न नाही, आभार आहे सर. जे चांगलं आहे ते चांगलंच आहे, तुम्ही वेळेत आला त्याबद्दल शतशः तुमचा आभार आहे. बरं, याची हाईट जास्त ठेवली, त्याची हाईट कमी ठेवली, इकडून गेलेलं वाहन त्याला धडकलं, त्याला जबाबदार कोण?
मी काल त्या स्पॉटवरती त्या अधिकाऱ्यांशी आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टर यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना मी नियम काय आहेत ते समजावून सांगितलं. जर का तुम्ही नियमानच काम करणार असाल तर हे बॅरिकेडिंग करा, अन्यथा मी बॅरिकेडिंग करण्याला विरोध करीन आणि मी तुमच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करीन, हे मी सांगितलं होतं. कारण महा या पीडब्ल्यूडी कडून या जनतेचाच पैसा हा पंधरा ते वीस वेळा त्याच्यावर खर्ची पडलेला आहे. मी संबंधित कॉन्ट्रॅक्टरांना पण विचारलं की तुम्ही हे काम एकदा केलं म्हणून बाकी नंतरच्या वेळेला अपघातानंतर फ्री करता का, तर ते नाही म्हणले, आम्ही त्याचे वारंवार बिल घेतो, तर हे नुकसान होतंय म्हणून मी त्या अधिकाऱ्यांना समजावून सांगितलेलं आहे. आणि अधिकारी त्यांचा मी धन्यवाद मानतो की माझा व्हिडिओ प्रसिद्ध झाला आणि त्यांनी पण माझ्या काही गोष्टी समजून घेतल्या आणि ज्या पद्धतीनं जे काही नियम आहेत किंवा त्या ठिकाणी पहिल्यांदा पांढरे पट्टे ओढणे, दुसरी गोष्ट गतिरोधक बसवणे, तिसरी गोष्ट साईडला जी झाडी आहे त्या झाडीमध्ये ते बॅरिकेडिंग होतं त्यावेळी दिसत नव्हतं, ते झाडी तोडणे, दोन्ही साईडला एकाच वेळेला बॅरिकेडिंग उभा करणं, ह्या गोष्टी मी त्यांना सगळ्या समजावून सांगितल्या होत्या आणि त्या अधिकारी वर्गाने त्या समजून घेतल्या, त्यांना योग्य वाटल्या आणि आज लगेच माझा व्हिडिओ प्रसिद्ध झाल्यानंतर ती कामगिरी चालू झालेली आहे. तो व्हिडिओ माझ्या गावातून आता मला पाठवलेला एकानं, तोही व्हिडिओ तुम्हाला मी आता दाखवतोय, तुम्ही हा व्हिडिओ बघा.
नमस्ते, आता आम्ही सांगलवाडी आयर्विन ब्रिजच्या सांगलवाडीच्या बाजूने आहे. आता सचिन भाऊनी जो सकाळी व्हिडिओ टाकला होता त्या अनुषंगाने आज बहुतेक इथं तातडीची सगळी वृक्ष तोडणी वगैरे कामकाज चालू झालेलं आहे. हे बघा, जे काही चालू आहे ते तुमच्या समोर आहे आता व्हिडिओमध्ये. इथे जे बॅरिकेडिंग वगैरे केलेलं आहे तिथे समोर काही कुठलाही गतिरोधक वगैरे काही नाही आहे. कामकाज वगैरे तर अति तातडीने चालू आहे. तर आपलं नाव काय?
अ मुजावर.
आपलं नाव काय म्हटलं? म्हणजे काय म्हणून आहे आपण आपण इथं काय म्हणून आहे?
अ ते पी डब्ल्यू डीचं की नाही हे झाडं धडकतात म्हणून की नाही
अच्छा, म्हणजे कशासाठी चालू आहे?
हे गाड्या येऊन धडकतात नाही दिसत नाही म्हणून
बरं, मग त्यासाठी काही पुढे काय आपण गतिरोधक उद्योग वगैरे काय केलं आहे का?
त्या दिवशी. हां, नाही नाही ह्याच्यासाठी की नाही हे झाडं हे आपल्या गाड्या धडकतात म्हणून की नाही झाडं दिसायसाठी झाडं
नाही, पण झाडं कट केले म्हणून काय तो येणारच वाहन काही स्पीडमध्ये येणार ते काही कमी होणार नाही ना? मग त्यासाठी काय पुढे काय गतिरोधक वगैरे काय केलं का?
हा तिथं ते हे का गतिरोधक करणार आहे.
अच्छा, आपलं नाव?
तर आता तुम्ही बघितलं की माझ्याच गावातला माझा मित्र एक रुपेश पवार म्हणून आहे, त्यानं ही परिस्थिती बघितली, त्यानं माझा व्हिडिओ बघितला आणि लगेच काम चालू झालेलं त्याला दिसलं म्हणून त्यानं व्हिडिओ काढला आणि त्यानं मला पाठवला. म्हणून मी लगेच मी या पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांचं एक त्यांना धन्यवाद देण्यासाठी हा व्हिडिओ मी दुसरा प्रसिद्ध करतोय. कारण का असं जर अधिकाऱ्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं तर जनतेचं नुकसान होणार नाही असं मला वाटतं. संबंधित अधिकारी अगर त्यांचे वरिष्ठ अधिकारी अगर संबंधित ठेकेदार अजित शिंदे या सगळं सर्वांचं मी धन्यवाद मानतो. आणि तुम्ही अशीच कामं जर व्यवस्थित केली तर देव पण तुमच्या पाठीशी राहील, भविष्यामध्ये तुमची प्रगती होईल. योग्य रीतीने काम करा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद मित्रांनो.